बुलढाणा लोकसभेसाठी भाजपाकडून बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा भाईजी राधेश्यामजी चांडक यांचं नाव चर्चेत आले आहे. भाईजी आपल्यासोबत आहेत. नेमक्या काय सांगाल भाईजी, आपलं नाव चर्चेत येत आहे, काय सांगाल?
बुलढाण्यातील एका वर्तमानपत्राने टेबल न्यूज तयार केली की भाईजी भाजपतर्फे निवडणूक लढवणार आहे म्हणून, आणि ती न्यूज अनायासे पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली. त्यामुळे मला बराच प्रश्न यायला लागले, बऱ्याच पत्रकारांनी विचारले, परंतु ज्या बुलढाणा अर्बनने मला ओळख दिली, 38 वर्षापासून जे बुलढाणा अर्बनचं मी काम बघतो आहे, हजारो युवक या ठिकाणी काम करता येत आहे आणि मी जर राजकारणात गेलो तर या संस्थेकडे माझं दुर्लक्ष होईल आणि त्यामुळे मला असं कुठे, आणि आता माझं वय 73 वर्ष आहे, आता या वयात निवडणूक लढवून इतका स्टॅमिना माझ्यामध्ये नाही आहे आणि काय करणार आहे. आणि इतक्या जर समजा सांगितलंच पक्षाने तर जसं होईल तसं होईल, आता काय करणार त्याला, मग बघू जसं होईल तसं, पण माझी इच्छा नाही आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135 वर संपर्क करा.